नमस्कार, तर आज आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारे एकदम कुरकुरीत परफेक्ट असा बटाट्याचा खीस किंवा वेफर्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत. ना तुरटी वापरायची आहे, ना उन्हात वाळवायचं, नाही शिजवायची गरज आहे. तर इथे मी एक इंदोरी बटाटा घेतलेला आहे, जो बाजारामध्ये नवीन आता मोठा आकाराचा बटाटा येतो ना, तो आपल्याला घ्यायचा आहे. बटाट्याचं साल काढून पाण्यामध्ये स्वच्छ एकदा धुवून घ्यायचं आणि नंतर पुसून आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. आता मोठ्या आकाराची जे किसणीचे दात असतात ना, तिसून आपल्याला अगदी लांब सडक हे किसून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम मस्त असं थोडंसं जाडसर ठेवलं, एकदम लांबसडक असा आम्ही खीस खिसून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि त्यामध्ये हे बटाट्याचं खीस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून धुतलं की बटाट्याचं खीस काळं पडत नाही, वेफर सुद्धा चांगले पांढरे शुभ्र होतात. आता संपूर्ण खीसमधलं पाणी पूर्णपणे निथळून एका स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला हे पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटे किंवा लई झालं अर्धा तास हे फॅनच्या हवेतच आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. एवढंच वाळवायचं की हात लावलं की बटाट्यामधला पाणी हाताला लागलं नाही पाहिजे, पूर्ण पाणी सुकलेला हवा. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि लगेचच कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला बटाट्याचा हा खीस तळून घ्यायचा आहे. कडकडीत गरम तेलामध्ये अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये हा वेफर्स तळून तयार होतो. अगदी परफेक्ट एकदम कुरकुरीत असं बनून तयार होतो, अजिबात फेल जाणार नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की मार्केटमध्ये जो नवीन बटाटा आलेला आहे पातळ सालीचा, तोच बटाटा इथं वापरायचा आहे. त्याला स्टार्च कमी असतो, त्यामुळे अगदी मस्त असे वेफर्स बनून तयार होतात. आता इथे मी सोबतच शेंगदाणा आणि हिरवी मिरची सुद्धा तळून घेतलेला आहे. वाळून घेताना वरून थोडंसं मीठ घालायचं, चांगलं मिक्स करायचं आणि अगदी झटपट असं दहा मिनिटात हा बटाट्याचा वेफर्स बनून तयार आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करू शकता तुम्ही, अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतं. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Like, share, subscribe.